निस्ता शो. व्ह्यू घेऊ शकता तुम्ही आमचा.
फुल आहे का आपला?
फुल आहे आहे आहे.
बघा फुल बिल.
अरे बघता काय कावाला या.
बघते काय
हाय गाईज मित्रांनो, आता आपण चाललो अलिबागला. तर आनंद पण आला आपल्या सोबत.
अलिबाग अलिबागला चाललोय भावांनो आता.
आज शुक्रवार आहे, आम्ही दोन दिवस अलिबागला चाललेलो आहे, तुम्ही बघू शकता.
फार्म हाऊस वगैरे तयारी चालू आहे आपली.
तयारी आपली चालू आहे. आता वाजले तर दोन वाजलेत, आम्ही अडीच तीन वाजेपर्यंत पोहोचू अलिबागला.
फार्म हाऊस वगैरे बुक केलेलं आहे सर्व, फक्त जाऊन आपल्याला धमाल करायची तिकडे बस, बाकी काय नाही.
चल
नेक्स्ट
ऋतिक, काय करतोस?
काय नाही, तुम्ही बघू शकता आलं
अरे तिकडे पिशवीत काय काय ना.
ऋतूचे शूज दाखव ना.
तुझं काय नाही?
गोव्याला चालला तो, मिनी गोवा.
ए थांबा, मी येतो चड्डी घेऊन.
ये ती
राहुल पण आहे आपल्या इथे. राहुल कामं करतो एकटाच, एकदा तिथं एकदा इथं.
गोल्याची बॅग द्या.
काय बोलतो तुझी काय तयार झाली काय?
झाला तर बघू आता काय करू जायचे.
सगळं सामान भरलेलं आहे इथं. बाकीचे अर्धे वर पुढे गेलेत.
तुम्ही आता बघा कसं वाटते इथं आम्हाला आले मुंब्राचा.
हे सगळे तयारी आता निघतो आता लगेच. तर बघा तुझी इंग्रजी झाला का रे? काय
चिकन बिकन बरफ मारतो मस्त.
सगळा घेतल्यात.
शिवाय इथं आता मावरा घेऊन मस्त की फोन बिल बी तार मस्त सांगितलं आणायला आला.
तारमध्ये किती सांगितलं?
ते वैतागले. त्याला बोलले एक तुकडा घेऊन थोडाफार बस झाला.
बस झाला काय?
पाच किलोचा तुकडा घेतला ना.
आणि तिथं लागला आपण एक सुरमा घेऊ.
चालेल चल.
जायचे वलटा घ्यायला, वलटा घ्यायला जायचे.
मित्रांनो, डीमार्टला आलोय, बघू शकता. समर्थ भाई आपला डेरा. मित्रांनो.
निस्ता शो ना देगा ना देगा हे काय नाही, पिक्चर पिक्चर करायचा पिक्चर.
फक्त तमाशा.
ड्रायव्हिंग आपले रोहित दादा करतात.
आपला पोचलेलो आहेत रिसॉर्टमध्ये. तर आपला रिसॉर्ट बघा.
तसं बघू शकता तुम्ही, विला आम्ही आलेलो आहे.
काय बोलतो आनंद भाई? बघा आपलं पूल वगैरे सगळं आहे. मित्रांनो आता आपण चाललोय थोडा बाहेर, थोडा सामान आणायचं थोडा बाहेर ना. तवा पण आपला आलाय. धर नाही वरती दे. चला आता चाललोय बाहेर. राहुल पण आलाय इथं.
चावी घेतली काय?
आपला विश्वास पण आहे. चल राहुल काय करतो?
चल सामान आला.
सामान घ्यायला चाललोय जरा बाहेर. इथं टेम्पो पण लागलाय.
गेट वर गेट.
इथे बघा पोरांची तयारी पण जाम चालू आहे इथं. सगळे कामं बिमं करतात. बघा समोर काय बोलतोय ते हा विघ्नेश आपला आचार्य खूप बघा कसा काय केलंय,
कोलबी बोंबील
कोलबे केले काय?
कोलबी गेले.
बघा इथं आप- शिव काय करते?
कोण बी होते.
कोलबे काय?
तुम्ही इथं बघू शकता, आज आमचा ग्रुप Royal Koli Group आलाय अलिबागला बीचच्या भेटीसाठी. आणि ही पोरं तुम्ही बघू शकता, ही कधी कामं करत नाही, ही घरातली लादी स्थापना करणार. पण इथं तुम्ही बघू शकता तो जेवण करतोय, यो यो दादा भाजी कापते, तो दादा सॅलड बनवते, यो दादा जेवण करते.
काका यादा काय?
हे ते यो काय नाही. बघू शकता काकडी कापणारा ऋतिक गायकवाड बेल बनवण्यासाठी उरण नाक्यावरती आपली ट्रेनिंग घेतलेली त्यांनी. बघू शकता.
काय बोलतो रे तू?
कमॉन कमॉन.
बेलवाला सुनील.
ए बस झाला की रे आलिया, बस झाला सलाड.
काय करता भाजी?
इथे राहुल शेलार बघा इथं.
इथे या तुम्ही, आमचा पूलचा व्ह्यू घ्या. पूलचा व्ह्यू घेऊ शकता तुम्ही आमचा.
फुल आहे का आपला?
पूल आहे आहे आहे.
बघा फुल बिल.
आणि तिथं व्ह्यू बघू शकता.
इथं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. सगळे जेवायला बसले तिथं. मिनी पण घेतलाय. तर आपण जेवण बरोबर आहे काय?
एकदम कडक भाई, नुसते बघ.
पोरांची मेहनत आहे, पोरांची मेहनत आहे, पण वन साइड आहे.
तर बघा इथे सगळे जेवायला कांदा कापते. तुझं जेवण कधी येईल?
जेवण का रास आहे, जेवण का रास आहे.
आपल्या इथं आता तर बघा कसे जेवायला बसलेत. अंकुश काय बोलतोय?
अरे बघता हो काय कावाला या.
बघते काय
अरे या टाकण्याला बघू शकता मित्रांनो तुम्ही, आपली कोळी झाली सुकी, हिरवं चिकन, कोथिंबीर आणि आपला सलाड आणि भाकरी.
अरे बाबा, तर बघा आपला रोहित पण तिथं आलेला आहे. रोहित का आणलाय?
चाकण्यासाठी खास.
हे कोथमीर बिथमीर मारून ना तुम्ही
हे अजून होते वरती.
होते काय? तर बघा आपला
मित्रांनो, हा एक रुपयाचा कॉईन आहे. आता मी फेकणार पाण्यात आणि पोरं आपले शोधून काढणार.
बघा, एक रुपयाचे कॉईन बघायला येत. ए, जाऊ दे. पोरं झाले आता बीच वरती. तुम्ही बघा हे बघा विघ्नेश
पोहे फक्त दहा रुपये.
शिवा पण आहे आपला. तर मित्रांनो बघा, राहू शेलार, राहू शेलार काय बोलतो तुम्ही?
चला तर बीचवरती मजा करायला.
आता बरोबर.
सकाळी दहा वाजल्यावरती कांदे पोहे. आम्ही रस्ता चुकलेला, आता रस्ता बघायचा कुठे जायचं नागावला. आम्हाला ना म्हणजे रात्रीचे साडेतीन पावणे चार पर्यंत वाजलेले आहेत, पण कुठे जायचं आम्हाला माहिती नाही.
आणि आपल्या पाठी आणि आपल्या पाठी समुद्र आहे बघा.
आता आपण
आता वाजले पाच वाजले, कारण की आमच्याकडे घड्याळ पण नाही, कारण की आम्ही बीचवरती गेलो मग आम्ही घरी घातलंच नाही आमच्या हातात. काय झालं इथं वातावरण? आणि आपला तो म्हणजे आपला लाईट बीट आणणारा माणूस कुठे आहे? झोपलाय का? हम्म बघून आता आत
आम्ही
आणि इथं आता गोंडे स्टिक घेतो इथं कापाला. ए रोहित, वाजले इथे आता.
साडेपाच वाजलेले आहेत काहीतरी, साडेपाच वाजलेले.
इथं चांगला झाड दिसलं.
हाय भाई मित्रांनो, आपला इथं निकेश भाई पण आलेला इथं.